सो आज माझी ना इच्छा आहे का घरात जेवढा क्लीन करता येईल ना मला घरात तेवढा क्लीन करायचा आहे. मी एक मस्त असं क्लिनिंगसाठी ना लिक्विड आणले, ज्याच्याने टाईल्स, ते बाथरूमचे नल वगैरे ते असतात बघा, ते एकदम मस्त क्लीन होतात. पण ते व्हाईट व्हाईट डाग असतात नाही भाई, ते बोरिंगचं पाण्याचं ते नाही जात. मी जाम ट्राय केला, पण तुम्हाला रिझल्ट दाखवे ना त्याचा, तुम्ही मागवू शकता. फ्री प्रमोशन करतो कारण की ते युजफुल गोष्ट आहे. दाखवेल जरा वेळात. आता सध्या मी करते हूँ आराम. तर इकडे बघा, हा होता तो लिक्विड जो मी सांगते का खूप मस्त क्लीन करते. आता समोर ना नुसती आहे बघा, याला गंज आहे खूप. सो ही गंज आता मी कशी क्लीन करून दाखवतो. याला जास्त काहीच नाही करायचं, बस सिम्पली स्प्रे करायचा इथे असं, आणि थर्टी सेकंड्स असंच ठेवायचं. बघा थर्टी सेकंड्स झाले, आता बस काय करायचं आहे, क्लीन. जिथपर्यंत ही तार पोचेल तेवढा क्लीन होईल सिम्पली. इकडे बघा, मला जाम इफेक्टिव्ह प्रोडक्ट वाटला यो. सो तुम्हाला पाहिजे असेल ना नक्कीच मागवा. हे नल बिल सगळं एकदम नवीन सारखा चमकवते. बस याच्यावरती पाणी टाकायचं अशा प्रकारे. आणि इकडे बघा, आता कालोखात आल्यावर मी काम करायला यो, पण क्लिनिंग बघा, क्लिनिंग बघा आहे का नाही. आता कम्पेअर करा याच्याशी याला. हाय बघा, हे जे आत आहेत ना हे तेवढं निघत नाही. आणि ठीक आहे ना बाय, आता तिथं कसं काय मी घुसू ना, मैं कुछ नहीं कर सकती उसके लिए. पण क्लीन होतंय. असंच करून आपण जेवढा जमेल आता करू. सो हा बघा मी हार बनवले. कमी फुला होती त्याच्यामुळे थोडा कमी रिसोर्सनी जसा बनेल तसा बनवायचा प्रयत्न केला. मला तर चांगलं वाटलं. सेंटरला काहीतरी अलग पाहिजे होता ना, आता काय करू मी, फुलाच कमी आहे त्याच्यामुळे. मस्त आहे. फायनली आमच्या सगळ्या गावाचा आता रस्ता बनणार. तिकडे पुरा झाले, आता बस ही साईड राहिलेली आहे. आणि ते बघा इथला पण चालू झालंय. मी ना आतापासून ठरवलंय मी डिटॉक्स वॉटर पित जाण. पिवत नाही हो, तरी पण पिवाचा. हे रेसिपीच कला बनवायची, पियाचा पण असते.
इकडे बघा, नशीब असावं तर माझ्यासारखे. जस्ट निघालेलो, थोडंसं ना खाऊ घेवायचा होता आणि व्हिडिओसाठी सामान, आणि पाऊस आला. आता मला भाऊचा रेनकोट घालायची अजिबात इच्छा नाही, बिचाऱ्याला जायचं पण आहे, तो माझ्या गाडीत आहे. जेव्हा तर मी पोचत नाही तो निघणार नाही. आता काय करू समजत नाही, थोडा वेळ वेट करू आणि जाऊ. इकडे बघा, येताना कुठे शेल्टर नव्हता, थोडासा इथे झाड भेटला, थांबलो, बट भीग गए गुरु. गाडी जरा जास्तच रोडवरती पण लावली माहिती आहे. कोई नाही, जरा वेळ वेट करू, मी जास्त करणार नाही. ना इलाज को काय इलाज करून भाऊचा रेनकोट घालून जायला लागेल, वरचाच घालीन तो पण, फोन टाकेन डिक्कीत. जाऊ दे चला, थोडी जोरातच होते. भाऊला पण जायचं आहे ना जिमला, मग त्याचा ऐकापेक्षा घालते आणि पटकन जाऊन सामान घेते आणि घरी जाते. आता ज्या गोष्टीसाठी आलो तोच काम झाला नाही. व्हिडिओसाठी चीज पाहिजे होता पण चीज भेटलाच नाही ते. आणि आता मी याच्याशी लांब सध्या जाणार नाही. पाऊस बघा, माझा फोन पुरा भिजलाय, परत डिक्कीमध्ये टाकतो आम्ही. तर आले तिकडनं, भिजले, भरपूर भिजले, पण कोई दिक्कत नाही आहे. आता जाते एक्सरसाइज करायला. आणि जो माझा व्लॉग ना पहिलेपासून बघत असेल ना, त्यांनी एक गोष्ट बघली असेल, एक्सरसाइज करायला आल्यावर कधी पण हेडफोन माझ्याजवळ असतात. कोणत्या पण, एक तर या, एक तर त्या दुसऱ्यावाल्या. ते काय असतं माहिती आहे मला ना, असं कोणता पण काम जर जास्त वेळ करायचं असेल तर मी ते गाणे ऐकत करतो, नाही तर मी दहा मिनिटांनी रिटर्न येईन किंवा दहा मिनिटांनी तो काम सोडेन. पण गाणी एक अशी गोष्ट आहे ना का मला असं म्हणजे समजत पण नाही किती वेळ झाला, काय झाला. पसंदीदा गाणे लगाव, करते जाओ करते जाओ. चला हा भाई, जीन्स घालून आपण करणार एक्सरसाइज. तसं सायकलिंगला कायच प्रॉब्लेम आहे जीन्स घालून. आणि बाकी बघू, थोडा बहुत करेन अजून. आता जेवढा वेळ करता येईल आपण ही वाली एक्सरसाइज करू. सायकलिंग करायला मजा येते, फक्त ना यो पकडून करायला लागतं ना, मग त्याचे पै हा हात दुखतात खूप. कोई नाही, आता करू नीट. तर सायकलिंग करून तर घाम फुटला. आता हे बघा, हे उचलायचं थोडा, जास्त नाही वेट बाई. ते दहा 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 किलोचं आहे काय का? अरे ना रे, नाही रे, कायच नाही लिहिलं किती के जी आहे काय. सो ते उचलते आणि घरी जाते आणि पोछा मारते. का काय माहिती इच्छा झाली, सो पोछा मारून घेऊ. त्याच्यानंतर बघू काय करायचं, एडिटिंग करेन किंवा काहीतरी करेन, बघू. मी हे का करते माहिती आहे? कसं आहे, जर लांबून पोरं छेडत असणार तर शिव्या आणि तोंड काफी आहे, पण चुकून जवळ आला तर हातपाय पण तर चालवलं पाहिजे आणि चालवल्यावर लागला पण तर पाहिजे. म्हणून आई शपथ यो कारण आहे माझा सेल्फ डिफेन्स.
सांभाळून राहा. चलो we R done. सगळी पुसली लादी, आता जातो रेस्ट. तुम्हाला माहिती आहे आज ना मी एक गोष्ट शिकलो का तुम्हाला ना कधी पण जेवढा तुम्हाला जमेल तेवढा समोरच्यासाठी करा, कारण समोरचा माणूस फक्त तुमच्याकडे मतलबसाठी, म्हणजे त्याचं काहीतरी काम आहे म्हणून तुमच्याशी चांगला राहत असेल, म्हणून तुमच्या उपयोगी यायला बघत असेल, पण त्याचं काम सरला ना का तुम्हाला विचारणार पण नाही, असा सीन असतो. सो कधीच तुम्ही तुमचा काम बाजूला सोडून त्या व्यक्तीचं काम करायला जाऊ नका. प्रायोरिटी स्वतःला द्या, नंतर दुसऱ्याचा बघा जर तुमच्याशी होत असेल तर, नाहीतर कोणासाठी करायला जाऊ नका एक्स्ट्राचा. स्वतःसाठी करा आणि खुश राहा. कारण कसं आहे ना, ॲट the end माणूस स्वतःचाच बघतो, स्वतःसाठीच करतो आणि फक्त तुमचा यूज करून घेतो. तुमचा यूज खतम झाला ना, तू कोण आणि मी कोण असा वाला सीन असतो. सो एक लिमिटमध्ये करा. खरंच सांगतो, असा एकदम पर्सनल एक्सपिरियन्सशी आम्ही तुम्हाला सांगतो का कोणच्याशी यूज नका हो, कारण की यूज अँड थ्रो he policy असते आताच्या युगात. सो सांभाळून राहा. आज ना स्वयंचा बर्थडे आहे. स्वयं झाले वीस वर्षाचा ना. स्वयं वीस ना काय तेवीस, ट्वेंटी थ्री,
बारा तेरा.
तेरा वर्षाचा झाले. इकडे किती धडधाकट पोऱ्या, तेरा वाटतं असं वाटत ना तुम्हाला वीस. स्वयं खुशी का आज मार पण नाही खाणार ट्युशन मध्ये? हाँ अबे कितना बिजी है खाने में, देखो ध्यान भी नहीं दे रहा है.
मस्त आहे. घे घे ना.
बघ खुशीमध्ये नुसतं वाटते खाऊ. काय झालं काय माहिती.
घे. चांगला लागतो ना पिक्चर बघताना, अजून चांगला.
मूवी बघताना यार आज मला पण अशी इच्छा झाली मूवी बघावी. गणू भाऊ ना मी दोन दोन वाजेपर्यंत पण मूवी बघता रात्री, एकदा तीन वाजेपर्यंत पण बघलेले.
माहिती का?
चला आम्ही ब्लॉग स्टार्ट नाही केला. स्वयंचे पैसे घ्यायची पद्धत बघायला पाहिजे होती दुकानवाल्यांसारखा असं असं लावून डोक्याला. Birthday to you, happy birthday to you, happy birthday. क्या कर दिया
त्याच्या पलीकडे काही नाही
ए तूट कसा भावास आहे रे, कसा भावास आहे स्वयं. रिदान माझ्या हरकाने म्हणून इतक्याला ना.
बाबू तू पण खाऊ त्याला.
ए, फोटो काढा रे. ए थांब बाबू, तू तोंडात सोया
तू तोंडात हात बोलत. वहिनीची मम्मी.
त्याला भरवू रे बाबू. स्वयं तोंड माखले. मागून दे ना आता, बड्डेच मग मागून दे ना. आता पप्पाला खावं, मम्मीला खावं ना, याला बी खावं, आईला खावं. ए, जरा तू, तुला बघतो जा.
अरे यार, रात्री एक वाजता कोण एवढं असं खातं? अशी जलन होल ना झोपताना. पण तरी पण खायचे. चायनीज भेल खूप दिवसातून खाते, म्हणून रात्री एक तर एक नका खात जाऊ, ठीक आहे? असं रात्री अपरात्री टायमावर जेवा. पाणी सांडला, काही दिक्कत नाही. चला खाऊन घेऊ. मला ना माझी व्लॉग एंड करायची सवय माहीत आहे का, मी विसरता व्लॉग एंड करायला. जर हा व्लॉग एंड करायला रात्रीपर्यंत मी विसरलो तर मी ही एंडिंग टाकते. चला तर मग, तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा प्लीज. चौदाशे सबस्क्रायबरचे खूप जवळ आहे आपण, प्लीज चौदाशे करून टाका. चलो, thanks for watching, bye bye.